आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील साईलीला शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने गुरुपौर्णिमेला साईपालखी व महाप्रसादाचा घेतला लाभ. शिंदखेडा येथील साईलीला शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ दरवर्षी साई दरबारी मोठ्या प्रमाणावर साई पालखी काढत असते. मंडळाचे हे चौदावे वर्ष होते. त्यानिमित्ताने गुरुपौर्णिमेच्या दिवशी साई भक्त, सेवेकरी, नागरिक, देणगीदार व सहभागी पदयात्रेसाठी पालखी मिरवणूक व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने सकाळी महाराज सोमनाथ पिले यांनी साई पालखीची विधिवत पूजा करून महाआरती करण्यात आली. शहरातील मुख्य रस्त्यावरून साई पालखीची मिरवणूक काढण्यात आली. त्यात अनेक साई भक्त सहभागी झाले होते. त्यानंतर महाप्रसादाचा लाभ शहर व परिसरातील साई भक्तांसह नागरिकांनी घेतला. याप्रसंगी साई लीला शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळाचे स्वप्नील मोरे, सुधीर शिंपी, धर्मेंद्र चौधरी, मयूर मोरे, निलेश सोनार, गिरीश शिंपी, महेश कासार, दिनेश कोळपकर, दिनेश सोनवणे, सुधाकर कदम, रवी देसले, अप्पा भामरे, संदीप कासार, मुकेश मराठे, जयेश देसले, पप्पू माळी, जयेश ठाकरे यासह पदाधिकारी व साई भक्तांनी परिश्रम घेतले. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.